आपल्याकडे कार्यशाळेमध्ये आपण 18 वर्षाच्या वरच्या मुलांना व्यवसाय प्रशिक्षण देत असतो आणि व्यवसाय प्रशिक्षणातून ते विविध वस्तू निर्मिती करत असतात आणि त्यांचं व्यावसायिक पुनर्वसन आपण साध्य करत असतो. आणि आपल्याकडून असे साधारण 40 एक विद्यार्थी आहेत जे कार्यशाळेतून व्यवसाय प्रशिक्षण घेऊन बाहेर व्यवसाय करत आहेत. आणि आपण आता दिवाळीच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या वस्तू निर्मिती इथे करत असतो. दरवर्षी आपल्याकडे ह्या वस्तू निर्मिती केल्या जातात. ह्याच्यामध्ये विविध आकाशकंदील आहेत, पणती आहेत, हँडमेड सोप आहे, उटणं आहे, उटणं वडी आहे, कॅन्डल मेकिंग आहे, कागदी आणि कापडी फुलं असतात, विविध प्रकारचे पर्सेस आहेत, बॅग्ज आहेत इत्यादी वस्तू आपण इथे बनवत असतो आणि त्याची विक्री आपण करत असतो. आपण इथे पण म्हणजे स्कूलमध्ये पण तुम्हाला ह्या वस्तू अवेलेबल होत असतात. आणि त्याचप्रमाणे आपण बाहेर आपला स्टॉल लावणार आहोत दिवाळीकरिता सावरकर नाट्यगृह, तिथे पण आपल्या ह्या सर्व दिवाळीसाठी उपयुक्त वस्तूंची विक्री तिथे होणार आहे. त्याचबरोबरीने आपल्याकडे ऑर्डर्स येत असतात आणि आपलं दिवाळी किट आहे जे आपण दिवाळीसाठी खास बनवलेलं आहे. त्यामध्ये दिवाळीसाठी उपयुक्त सर्व वस्तू आहेत एकत्रितरित्या, ते आपल्याला आपल्या आप्तेष्टांना गिफ्ट म्हणून देता येऊ शकतं. असे विविध आपण वस्तू बनवलेल्या आहेत आणि त्याची विक्री आपण इथे करणार आहोत. आपल्या विद्यार्थ्यांनी निर्मिती केलेल्या वस्तूंची आपण विक्री करत असतो आणि या विक्रीतून जे आपल्याला उत्पादन मिळतं त्या उत्पन्नाच्या 60% रक्कम ही आपण आपल्या विद्यार्थ्यांना मानधन स्वरूपात देत असतो आणि जेणेकरून विद्यार्थ्यांमधील मनोबल वाढवावं आणि आपण केलेल्या कामाचा मोबदला आपल्याला मिळतो, हे एक मुलांमध्ये एक आत्मविश्वास निर्माण करण्याची आमची एक वृत्ती असते आणि मुलं मोठ्या उत्साहाने काम करत असतात. आपण होमबेसच्या माध्यमातून मुलांना घरी कामं करण्यासाठी दिलेली आहेत आणि त्यातून हीच विद्यार्थी वस्तू निर्मिती करत आहेत.